डबलिंग आहे आणि ही विशालचं थर्ड टाइम, ज्याच्यामध्ये विशालला डबलिंग शिंगाले आलेले आहे, 3 वेळा डबलिंग. आणि आपल्या शिंगाल्या बघा, आपल्याला भरपूर शिंगाल्या भेटल्या आज. संपूर्ण आपला बालदा भरलेला आहे. बघायला गेलो तर 30च्या वर पीस असतील संपूर्ण. मित्रांनो, बघू शकता आपल्याला एवढ्या शिंगाल्या भेटलेल्या आहेत आणि आपण थंबनेलसाठी अशा मांडलेल्या आहेत. मग कायूला घेऊ. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. आणखी एक नवा मासेमारीचा व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर आज आपण आलो आहोत हुक फिशिंगला. तर त्याच्यामध्ये आपण शिंगाडी जी कॅटफिश असते, तर आणि कायू बघा तुम्ही बॅकग्राऊंडमध्ये कायूचा आवाज येत असेल तुम्हाला. कायूसुद्धा आलेला आहे, विशाल तिथे गेलेला आहे. तर नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये देखील चांगली मजा येईल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बघा आता पुन्हा एकदा ते काहीतरी काहीतरी म्हणजे शिंगालीच असेल, बघूया केवढी मोठे आहे. कायूला बघा, काय ऐकत नाही. कायू वरती आहे. पल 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 पल. तर तुम्ही बघू शकता ही लहान शिंगाले आहे. अरे तर याच्या अगोदर पण आपण बघा तुम्ही काय पाल हे बघा, आता आपण गरी काढायचे घेतले, एकदम घशात गेले. तर आपण पारसाठी आता बघूया. आपण पारसाठी आपली कोलबी आहे, त्याच्यानंतर चिचमाकली सुद्धा आहे आणि मांदलं सुद्धा आपण वापरतो. मांदेली आता संपल्यात आणि माकलीचा सुद्धा वर पारवला आहे. वरती हो. काय केलं? काय काय पल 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 पल.
तर बघूया आता आपलं जे दोल्ला आहे ते उडवलेला आहे आणि आपला जो हात असतो त्याच्या हातावर आपल्याला बाईट घ्यावी लागते. जर बाईट दिली तर ते आपल्या हातावर समजते. तर बघूया आता बाईट आले विशालला, मिस झालेलं आहे. आणि काही बघा, आता लागलेले आहे बाईट, बघूया इशारा दिलेला आहे. काय पण बघूया पुन्हा एकदा शिंगाली आलेली आहे. काही आहे काही हो. तर बघू शकता ही थोडी मोठी शिंगाली आहे, एकदम घशात घरी गेले. बघू शकता आपल्याला आतापर्यंत एवढ्या भेटलेल्या आहेत. तर आता पुन्हा एकदा आपले पार कोलबीच्याच पार आले ते ना, चिचमाकलीचा काय
नको लिहून देतो यो पारखाला ते त्यावर यो लवकर पारखा नाही मग.
तर बघूयात आपलं पुन्हा आपली जी गरी आहे ती उडवलेली आहे. आमच्या भाषेत त्याला दोल्लं म्हणतात. काय वरती बघूया पुन्हा एकदा बाहेर भेटलेले आहे. आणि यावेळी देखील काल तमाम आणखी एक मासा लागलेला आहे, आणखी एक शिंगाली लागलेली आहे. बघूया आणखी एक शिंगाली, चांगली साईज आहे, हे मीडियम साईज आहे.
काय हो?
चल. तर आता तुम्ही विशाल मासली धुताना बघू शकता. तर हे बघा, आपल्याला अशा पद्धतीने मासली धुवावी लागते जेव्हा आपल्या बोटे येतात. हे बघा, या साईडला आपल्या बोट्या आल्या आहेत, त्यांची मासली टाकल्या. आणि बोट्या आल्या की मग ज्या शिंगाल्या असतात त्या जास्त येतात, कारण त्यांचा जो मासली इथे पडली जाते त्याच्यावर त्या जास्त येतात. तर ब्रेक घेतला आहे आपण. तर आता पुन्हा आपले पार लागलेले आहेत, बघू शकता. आता पुन्हा एकदा विशाल आपली जी गरी आहे ती पाण्यामध्ये टाकण्यासाठी जात आहेत. आणि समुद्राच्या लाटा बघू शकता. आमचं हे जे बंदर आहे तिथे लाटा येतात. कायू आता कायू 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 कायू. आणि इथे आपली दोल्ल उडवलेलं आहे. तर बघूया पुन्हा एकदा बाईट आणि काम तमाम. तर पुन्हा एकदा शिंगालेल्या बघूया. तर बघू शकता पुन्हा एकदा आपल्याला शिंगायला लागले. तर बघूया पुन्हा एकदा आपल्याला शिंगायला लागलेलं आहे. आपण दोल्लो उडवल्यानंतर मला वाटतं 1 मिनिट पण होत नाही, लगेच बाईट येते. बघू शकता आणखी एक शिंगाले आले. अरे काय हो, आज बाईट खूप येत आहेत शिंगालीच्या. बघा डायरेक्ट घाटीत असा हाताला एक वलका घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपलं बोट आहे ते डायरेक्ट घरीचा जो काव असतो त्याच्यामध्ये घालायचा आणि गडी घालायची. आणि हा बघा कायो कायो ऐकत नाही, आज बीचवर आला म्हणून खूप खेळतो.
तर बघू शकता आपलं जे डोलला आहे ते आता उडवलेलं आहे. तर बघू शकता बघा 1 मिनिट झालं देखील नाही, कारण मी स्क्रीनवर टाइम बघत आहे. 1 मिनिटाच्या आतच आपल्याला बाईट आलेली आहे. डबलिंग आलेलं आहे मित्रांनो. बघा एक मोठा आहे आणि एक लहान आहे.
काय हो?
काही आहे बघ, काही हो
काय हो?
लांब. तर बघूया आता पुन्हा एकदा. आता रायनल सुद्धा आलेले आहेत आणि रायनल याने आहेत ते दोन्ही आपले माकलीचे चिचमाकलीचे पारवलेले आहेत आणि विशालने कोलबीचे. याच्यामध्ये बघायला गेलो तर विशाल यांना बाईट लवकर येईल आणि रायनलला लेट येईल, कारण चिचमाकले असते ते फक्त लहान जे असतात, लहान आपल्या ज्या शिंगाल्या असतात त्या खात नाही, मोठ्या शिंगाल्या असतात त्याच बाईट घेतात त्यावर. बघा विशालला बाईट आली, रायनलला लेट बाईट येईल पण त्याला मोठी शिंगाली असेल. बाईट आले. तर बघूया.
हो.
तर बघूया रायनलला देखील आलेला आहे. रायनल सांगतो लहान आहे. तर बघू शकता शिंगालीच आहे ही सुद्धा.
काय घे कारो ते करे ना बरोबर.
मला कंटाळा यायला, कोणतेही द्यायला.
कोण टिकीन ते
उज्ज्वलला बघा
तो मला काय घेते?
कंटाळा आहे उज्ज्वलला.
ते करे ना बरोबर.
तसा चांगल्या शिंगाल्या भेटल्या.
आपण ठेवून येतो.
रायनल सुद्धा गेलेला आहे. बाईट या साईडला बघितलं म्हणजे काम फिट. आपला जो टंग आहे तो आपण जेव्हा ओढतो आपल्या बोटाला कधी कधी जखम होते, आपलं बोट आहे ते कापलं जातं. विशालचं देखील कापलं गेलेलं आहे आता, त्या कारण त्याने आतापर्यंत 15 ते 20 शिंगाल्या काढलेल्या आहेत. रायनलला सुद्धा बाईट आली होती, टुसका गेला सांगते.
काय हो? माव.
बाईट काम फिट, काम फिट, काम फिट. आता झूम आउट करायचो. मी म्हणलो ना सुरुवातीला की 1 मिनिटाच्या मध्येच आपल्याला बाईट येते. आज जर हा व्हिडिओ टाकला यूट्यूबवर तर जी आपल्या गावातली दुसरी मुलं आहे ती देखील उद्या परवापासून येतील. तशा रायनलला दोन्ही आल्या, ते दोन्ही चांगली साईज आहे.
डबलिंग डबलिंग चल.
आणि बाईट आलेला आहे आणि काम फिट लहान आहे सांगतात विशाल. यावेळेस रायनल आता कमिटमेंट घेऊन गेला, डबलिंग करतोय, बघूया. आणि मला वाटतं ओघळलेला आहे ना, हाय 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 लहान आहे बघा. आणि आपण जेव्हा बाईट आली होती तेव्हाच सांगितलं, कारण आपल्या हातावर कळते लहान आहे की मोठा आहे. तर हा नारो आहे, बघू शकता तुम्ही. तर बघूया, डबलिंग सांगितलं होतं पण बोलतात सिंगल आलाय, ते सुद्धा गेलं आहे. कारण आपल्या ज्या घरे आहेत त्या जुन्या आहेत, आपण नवीन दोल्ला बनवलेला आहे. हाय, हा देखील नारूच आहे, चांगल्या साईजचा नारू आहे. तर बघू शकता आता आपले उज्ज्वल देखील गेलेले आहेत.
विशालला बाईट आलेले आहे आणि मोठे आहे, बघूया. उज्ज्वल देखील गेलेले आहेत. आता तिघं, पहिला विशाल एकटा होता, रायनल आला, रायनल आणि उज्ज्वल एकसाथच आले. मी देखील गरावलं असतं पण व्हिडिओ काढायला जमणार नाही म्हणून मी गरावत नाही. डबलिंग आहे काय माहीत नाही. आणि डबलिंग एक नंबर, एक नंबर. चुकून दाखव. हा डबलिंग आलेला आहे आपल्याला, डबलिंग शिंगाली. रायनलने काढायचा होता पण रायनलला आली नाही, विशालला आली आहे. विशालला दोनदा आली बरोबर, पुढे देखील खाली होती. तर बघूया उज्ज्वल यांनी देखील शिंगाली काढलेली आहे. तर बघूया आता उज्ज्वल आणि रायनल गेल्यात खाईला बघा. आणि या साईडला बघू शकता ही आपली मासली अशा प्रकारे धुवावी लागते. तर बघूया विशालांना काहीतरी गुटलेलं आणि चांगली आहे, मोठी शिंगाली आहे, बघू शकता एकदम मोठी एकदम शिंगाली आहे. ही साईडला आपल्या तोंडामध्ये साईडला टोपलेलं आहे. आणि आपल्या शिंगाल्या बघा, आपल्याला भरपूर शिंगाल्या भेटल्या आज. संपूर्ण आपला बालदा भरलेला आहे. बघायला गेलो तर 30च्या वर पीस असतील, संपूर्ण 30-35 पीस असतील. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपली जी मासली आहे ती धुतात. जेव्हा आपल्या बोटे येतात तेव्हा आपल्या अशाच पद्धतीने मासली धुवावी लागते. तर बघूया विशाल आता पुन्हा एकदा गेल्यात आणि पुन्हा एकदा मला वाटते बाईट आलेले आहे आणि काम फिट झालेलं आहे. बघूया.
याला बघा काय करते काय हो? काय केलं गेली बघूया. विशाल तो पुन्हा एकदा डबलिंग आहे आणि ही विशालचं थर्ड टाइम ज्याच्यामध्ये विशालला डबलिंग शिंगाले आलेले आहे. 3 वेळा डबलिंग. रायनलला काढायची होती, रायनलने काढली नाही. विशाल याने 3 वेळा डबलिंग काढली.
मला पॅकअप.
मित्रांनो बघू शकता आपल्याला एवढ्या शिंगाला भेटलेल्या आहेत आणि आपण थंबनेलसाठी अशा मांडलेल्या आहेत.
एक रुपया आईस्क्रीम झाली हो. अयो
मग कायूला घेऊ थंबनेल मध्ये.
महिला बचा.
उभरं ठेव ते, उभरं ठेव, उभरं ठेव. तर मित्रांनो आता आपण आपल्या व्हिडिओला एंड करत आहोत. आपल्याला भरपूर शिंगाल्या भेटलेल्या आहेत, असं नाही की कमी झाल्या, अजूनही देखील भेटत होत्या, पण आपल्याला जेवढ्या लागत होत्या तेवढ्या भेटलेल्या आहेत. आणि मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही मासेमारीची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला तुम्हाला चॅनलवर बघायला भेटतील. धन्यवाद. आणि तुम्ही आता कायूला बघू शकता, तो आता खाऊ खात आहे, फ्रुटी पित आहेत. तर हे बघा आता पोहायला गेले आहेत.